दुसरं जलावरण आणि तिसरं वातावरण. मृदावरण म्हणजे काय, तर प्रत्यक्ष पृथ्वीचा जो अर्थ क्रस्ट, काय आपण म्हणूया त्याला, भूकवच, मातीचा भाग, जमिनीचा भाग, सॉरी जमिनीचा भाग किती आहे, पृथ्वीवर जमीन किती आहे आणि पाणी किती टक्के. तुम्ही सगळे आता 12वी आर्ट कॉमर्सचे विद्यार्थी, भूगोलाचे पण विद्यार्थी असाल, आपल्याला निश्चितच माहीत असेल. माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 28.5 ते 29% फक्त जमीन आणि उरलेलं 71% पाण्याने आपली पृथ्वी व्यापलेली आहे. अर्थातच हे सगळे महासागर जेवढे त्याला आपण एकत्रितपणे जलावरण म्हणतो. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे आपल्या पृथ्वीभोवती असणारं वेगवेगळ्या वायूंचं मिश्रण, ज्याला आपण वातावरण, वात अधिक आवरण, वायूंचं आवरण, ते वातावरण. आपण वातावरणापासून मृदावरणाकडे जाऊ, थोडक्यात आपण विचार करूया. मला पण माझ्याकडे कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्यामुळे आपल्याला वेळ खूप कमी आहे. मित्रांनो, वातावरण ज्यावेळेला आम्ही म्हणतो त्यावेळेला वायूंचं मिश्रणामध्ये कुठले वायू आहेत, काय आहेत, हे सगळं भूगोलात तुम्हाला शिकवलं जातं. मला असं सांगायचं की याच्यामध्ये सगळ्यात जास्त आणि सगळ्यात मोठ्या प्रमाणावर असणारा वायू हा नायट्रोजन वायू आहे. दहावीपर्यंत तुम्ही सगळेजण विज्ञान शिकलात. जवळपास 78% नायट्रोजन आपल्या वातावरणामध्ये. ऑक्सिजन की जो सजीवांचा प्राणवायू आहे, ज्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही, हा ऑक्सिजनचं प्रमाण फक्त 21%. खरं वास्तविक ते 20 पॉईंट समथिंग आहे, 98, पण 21%. आणि इतर छोटे मोठे गॅस, इतर छोटे मोठे वायू आहेत. एका वायूबद्दल मला बोलायचं आहे, ते म्हणजे कार्बन डायऑक्साईड. आपल्याला नेहमीच सांगितलं जातं की कार्बन डायऑक्साईड हा वायू ऑक्सिजन बरोबर तेवढाच महत्त्वाचा आहे. किती जणांना माहिती आहे कार्बन डायऑक्साईड या वायूला महत्त्व काय? तुम्ही म्हणाल सर ऑक्सिजन तर आपल्याला लागतो, कार्बन डायऑक्साईड कुठे लागतो? पण विज्ञानाचे विद्यार्थी म्हणून कधीतरी तुम्ही लोक शिकलात की आपल्या अवतीभोवती असणाऱ्या हिरव्या वनस्पतींना अन्न, स्वतःचं अन्न स्वतः तयार करण्याची जी प्रक्रिया, ज्याला इंग्लिशमध्ये आम्ही फोटोसिंथेसिस म्हणतो, मराठीमध्ये प्रकाश संश्लेषण म्हणतो, ही होण्यासाठी कार्बन डायऑक्साईडची गरज आहे. म्हणजे तो कार्बन डायऑक्साईडसुद्धा आवश्यक आहे. किती टक्के हा वातावरणामध्ये? तो आहे फक्त 0.03%, 0.03%. मात्र दिवसेंदिवस या कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढत चाललं आहे. त्याच्यामागे अनेक कारणं आहे. एक जंगल तोड आहे, दुसरं इंडस्ट्रियलायझेशन आहे, अर्थात औद्योगिकरण आहे, आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यामागचे कारणं आहे, ते सध्या मी खोलात जात नाही. कार्बन डायऑक्साईडला फक्त प्रकाश संश्लेषणासाठी महत्त्व आहे का? तर नाही. आपल्या पृथ्वीचं जे वातावरण आहे त्या वातावरणाचं विशिष्ट तापमान स्थिर राहण्यासाठी सुद्धा हा कार्बन डायऑक्साईड आवश्यक आहे.
म्हणजे जर आपल्या पृथ्वीच्या वातावरणातून कार्बन डायऑक्साईड वायू कमी झाला तर आपल्या पृथ्वीचं तापमान कमी कमी व्हायला लागेल. तुम्हाला माहीत आहे की सूर्य जोपर्यंत आहे दिवसा तोपर्यंत उष्णता मेंटेन राहील, पण सूर्य मावळल्यानंतरही ती उष्णता आपल्या वातावरणात राहते. का? कारण त्याच्यामागे कार्बन डायऑक्साईडसारखे वायू आहे. हे जे वायू आहे ते वातावरणातली उष्णता धरून ठेवतात, पकडून ठेवतात आणि त्यामुळे आपल्या पृथ्वीच्या वातावरणाचं एक विशिष्ट तापमान हे मेंटेन होत असतं, स्थिर राहत असतं. पण दिवसेंदिवस प्रदूषणामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या कारणांनी कार्बन डायऑक्साईड आणि तत्सम इतर जे कार्बनी पदार्थ आहे, कार्बनयुक्त पदार्थ आहे, त्यामुळे वातावरणाचं तापमान वाढायला लागलं आहे. सरांनी आत्ता प्रस्तावनेत उल्लेख केला ग्रीन हाऊस इफेक्ट, हरितगृह परिणाम. आम्हाला भूगोलामध्ये शिकवलं जातं. काय आहे हा हरितगृह परिणाम? हरितगृह परिणाम याचा अर्थ असा होतो की हे जे कार्बनयुक्त पदार्थ आहे, कार्बन डायऑक्साईड सारखे जे वायू आहेत ते वातावरणाचं तापमान स्थिर ठेवायला मदत करतात, पण त्यांचं जर प्रमाण वाढलं तर वातावरणाचं तापमान वाढेल आणि वातावरणाचं जर तापमान वाढलं तर पर्यायाने भूकवचाचं तापमान वाढेल. भूकवचाचं तापमान वाढलं तर आपल्या दक्षिण आणि उत्तर ध्रुवावर असणाऱ्या ज्या पूर्ण बर्फाच्छादित प्रदेश आहे तो बर्फ वितळायला लागेल, सरांनी उल्लेख केला. आणि जर हळूहळू तो बर्फ वितळायला लागला, पाणी तयार व्हायला लागलं तर महासागराची लेवल, आपले जे सगळे महासागर आहे त्या पाण्याची पातळी वाढायला लागेल. आणि आपण विचार करा, जर महासागराची पातळी वाढायला लागली तर पर्यायाने महासागरांच्या आजूबाजूला असलेला जो भूप्रदेश आहे तो पाण्यामध्ये कुठेतरी बुडून जाईल. आपल्याला असं आपल्या संस्कृतीमध्ये, धर्मामध्ये सांगितलं जातं की पूर्ण पृथ्वी जलमय होऊन जाते. आणि मग जलमय होऊन जाते म्हणजे काय, त्या ठिकाणी पृथ्वीवरचे सगळे सजीव नष्ट होऊन जातात. आपल्याला ते एक खोटी अशी म्हणजे मिथ असं वाटतं, पौराणिक कथा वाटतं, पण हे शक्य आहे. कुठेतरी आपल्याला पुराणात असं सांगितलं जातं की पृथ्वीवर खूप पाप वाढलं की मग त्यामुळे काय होणार आहे की सगळी पृथ्वी जलमय होऊन जाईल आणि नव्याने सृष्टी निर्माण होईल. पाप म्हणजे काय? आपण करत असलेलं हे पाप, कुठलं? प्रदूषण आणि आपल्याच पृथ्वीला आपण दुर्व्यवस्थेत नेऊन टाकण्याचं पाप, की ज्यामुळे आज नाही, उद्या नाही, 100 वर्षाने नाही, हजारो वर्षाने पृथ्वी निश्चित जलमय होऊन जाईल जर आपण त्यावर कुठल्याही प्रकारचा प्रतिबंध आणला नाही तर. आणि त्यामुळे अशा प्रकारे हे कार्बनी पदार्थांचं उत्सर्जन कमी होईल, त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? आपल्याकडे आता रेफ्रिजरेटर्स, फ्रीज, इथे AC लावलेले आहेत, अनेक असे उपकरणं आहेत ज्यांच्यामध्ये एक वायू असतो, CFC असं त्याला म्हणतात, क्लोरोफ्लोरोकार्बन. हा जो वायू आहे याची जेव्हा गळती होते किंवा तो जेव्हा उत्सर्जित होतो त्यामुळे कार्बनी पदार्थांचं वातावरण वाढतं. दुसरी गोष्ट, आपल्या वातावरणाच्या सगळ्यात बाहेर ओझोन नावाच्या एका वायूचं एक कवच आहे, त्याला आपण ओझोनचं छत्री असं म्हणतात. काय करतो हा ओझोन वायू? तुम्ही भूगोलात शिकला असाल. हा ओझोन वायू सूर्यापासून येणारे जे अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत, ज्यांना आपण अतिनील किरणं म्हणतो, त्यांना शोषून घेतो. ते अतिनील किरणं, अल्ट्राव्हायोलेट रेज जर सरळ पृथ्वीपर्यंत आले तर तुमचं आमचं अस्तित्व संपून जाईल, कारण ते आमच्यासारख्या सजीवाला कॅन्सरसारख्या व्याधी निर्माण करतील आणि सगळी सृष्टी संपून जाईल. मग तो ओझोन खूप महत्त्वाचा आहे. मी आत्ता ज्या CFC गॅसचा उल्लेख केला ना, या उपकरणांमधून बाहेर पडणारा, तो त्या ओझोनला नष्ट करतो. आणि म्हणून अशा प्रकारचे उपकरणं कमीत कमी जेव्हा गरज असेल तेव्हाच त्यांचा वापर केला पाहिजे. रेफ्रिजरेटर असेल, फ्रीज असेल, AC असेल, जेव्हा आवश्यक आहे तेव्हाच त्यांचा वापर केला पाहिजे. इंडस्ट्रीजमधून बाहेर पडणारा तो जो वायू आहे त्याच्यावर प्रतिबंध कसे घातले जातील याचा कुठेतरी विचार या ठिकाणी केला गेला पाहिजे. वातावरणानंतर आपण थोडंसं जलावरणाकडे जाऊ. आपल्याला माहिती आहे की जलचक्रामध्ये भूगोलाच्या दृष्टीने महासागरांची भूमिका खूप मोठी आहे. आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला सूर्याच्या तापमानाने, उष्णतेने समुद्राच्या पाण्याची वाफ होते आणि मग ते ढग तयार होतील आणि पाऊस पडतील. जर या ठिकाणी हे जलचक्र कुठे असंतुलित झालं, दुसरी गोष्ट अस्तित्वात असणारे पाण्याचे जे साठे आहेत, उपयुक्त पाण्याचे साठे, गोड्या पाण्याचे साठे, ते हळूहळू जर कमी व्हायला लागले तर मला वाटतं सजीवाचं अस्तित्व संपून जाईल. कारण आपण नेहमी म्हणतो की पाणी हे जीवन, आणि त्यामुळे जे काही पाणी उपलब्ध आहे त्याला स्वच्छ, व्यवस्थित आणि दीर्घकाळ कसं टिकेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले पाहिजे. सरांनी प्रस्तावनेत एक उल्लेख केला की हा दिन कधी सुरू झाला, का सुरू झाला, त्यांनी तेल गळतीबाबत सांगितलं. सिनेटर नेल्सन, बरोबर आहे? सिनेटर नेल्सन हा माझ्या माहितीप्रमाणे ॲडव्होकेट होते, वकील होते ते, आणि वकील असूनही ते कट्टर असे पर्यावरणवादी होते. ऐकतोय ना बेटा, का फोटोच बघतोय? ओके, कारण माझ्या समोरच्या विद्यार्थ्यांनी इकडेच ऐकलं पाहिजे. असो, तर हा जो नेल्सन होता, सरांनी सांगितलं की तेल गळती झाली. तुम्हाला माहिती आहे की अरब देशामधून खूप मोठ्या प्रमाणावर खनिज तेल हे वेगवेगळ्या जगातल्या देशांकडे ट्रान्सपोर्ट केलं जातं. कुठेतरी जहाजाचा ॲक्सिडेंट झाला, खूप मोठ्या प्रमाणावर खनिज तेल हे जहाजातून बाहेर पडलं आणि समुद्राच्या पाण्यावर ते पसरलं. आता तुम्ही म्हणाल सर पसरलं तर पसरलं, काय होणार आहे त्याच्याने? मित्रांनो, तुम्ही स्वतः विचार करू शकतात. जर ते क्रूड ऑइल, कच्चं तेल समुद्राच्या पाण्यावर पसरलं तर काय होईल?
अर्थातच त्याचा एक तवंग थर समुद्राच्या पाण्यावर जमा होईल. मग हा जो थर आहे त्याचा काय दुष्परिणाम होईल? पहिली गोष्ट तर वातावरणातला जो ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन समुद्राच्या पाण्यात डिफ्यूज होणार नाही, विरघळणार नाही. पर्यायाने समुद्राच्या पाण्याची ऑक्सिजनची पातळी कमी होईल आणि पाण्यामध्ये राहणारे जे जलचर प्राणी आहेत, सजीव आहेत, त्यांना ऑक्सिजन मिळणार नाही, ते हळूहळू मरायला लागतील. दुसरी गोष्ट, हा थर तयार झाल्यामुळे जे सूर्यकिरण आहे ते समुद्राच्या पाण्यात खोलवर जाणार नाही, त्यामुळे समुद्राच्या पाण्यामध्ये जगणाऱ्या ज्या वनस्पती आहेत, जलीय वनस्पती आहे, त्यांना सूर्यप्रकाश मिळणार नाही, त्यांना अन्न निर्मिती करता येणार नाही आणि त्याही मृत पावतील. पर्यायाने संपूर्ण जलचक्रावर त्याचा परिणाम होऊ शकतो. अशा अनेक घटना आहेत, अनेक गोष्टी आहेत. मी थोडक्यात सरांच्या प्रस्तावनेचा संदर्भ देऊन, रेफरन्स देऊन या ठिकाणी ते थोडंसं क्लिअर केलं. आणि त्यानंतर आपण ज्याला खऱ्या वास्तविक मृदावरण म्हणतो, आपलं घर, तिकडे आपण जाऊ. मृदा म्हणजे माती, मृदा म्हणजे जमीन. अर्थातच आम्हाला माहीत आहे की आज मृदेचं, जमिनीचं, मातीचं केवढ्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं आहे आणि सगळ्यात जास्त प्रदूषण घडवणारा घटक कोणता आहे? प्लास्टिक. आपल्याला माहिती आहे की प्लास्टिकला नॉन बायोडिग्रेडेबल म्हणतात. याचा अर्थ त्याचं कुजून किंवा त्याला विघटन, मराठीत आपण म्हणू विघटन होत नाही. आणि म्हणून तुमची माझी जबाबदारी काय की जी पृथ्वी, जी वसुंधरा माझा जीवनाचा आधार आहे, त्या पृथ्वीला माझ्यासाठी नाही तर येणाऱ्या पुढच्या पिढींसाठी जर सुरक्षित ठेवायचं असेल तर अशा प्रकारचे जे घटक आहेत, प्लास्टिक, सरांनी उल्लेख केला थर्माकोल, की यांचं विघटन लवकर होणारच नाही, त्याचा कमीत कमी वापर केला पाहिजे. एक त्रिसूत्रीय रिसायकल, रियूज अँड रिजनरेट. अर्थात ज्या वस्तू अशा आहेत की ज्यांचा पुनर्वापर केला गेला पाहिजे, ज्यांचं योग्य प्रकारे पुन्हा पुन्हा त्यांच्या म्हणजे वेस्ट झालेल्या मटेरियलचं पुन्हा एकदा पुनर्वापर केला गेला पाहिजे. हे अनेक गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर निश्चितच मला वाटतं वसुंधरा ही माझ्यासाठी, तुमच्यासाठी आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी ही सुरक्षित राहील. बोलायला विषय खूप मोठा आहे. शेवटी वेळेचं मी एक भान राखत या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वाढतं प्रदूषण आणि अयोग्य जीवनशैली यामुळे पृथ्वीचा ऱ्हास होत आहे. आपल्या विचारातून वसुंधरेचं महत्त्व आम्हाला आणि विद्यार्थ्यांना आपण पटवून दिलं. आपले बहुमोल असं मार्गदर्शन आपलं लाभलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद सर. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं अध्यक्ष बोलतोय. मी आदरणीय
धन्यवाद मॅडम. आज आपल्या महाविद्यालयामध्ये आपण वसुंधरा दिवस साजरा करतो आहोत. हा दिवस साजरा करण्यापाठीमागची जी महाविद्यालयाची भूमिका आहे <clears throat> ती प्रास्ताविकामधून सरांनी मांडली. व्याख्यानामधून सरांनी जे काही पृथ्वीवरती होणारे हे जे बदल आहे आणि त्या बदलांमुळे मानवजातीला आता कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे किंवा पुढे कुठले धोके आता आपल्या पुढे येऊ घातलेले आहे, याविषयी अतिशय शास्त्रीय भाषेमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. तुम्हा सगळ्यांना अवगत आहे की आज आपण निसर्गाविषयी, या पृथ्वीविषयी तेवढे सजग राहिलं नाही आहे. असं म्हटलं जातं की माणसाला त्याची जी हाव आहे, त्याला जे काही सगळं मिळवायचं आहे, हे सगळं मिळवण्यासाठी त्याने पृथ्वीचा काही प्रमाणात नाशही सुरू केलेला आहे. जसे की जंगलतोड आपण फार मोठ्या प्रमाणात करतो आहोत. ज्या वस्तूंची आपल्याला फार जगण्यासाठी गरज नाही आहे, म्हणजे मी तर असं म्हणेल की सर, प्रत्येकाने फ्रीजसुद्धा कमी वापरले पाहिजे, AC कमी वापरले पाहिजे, परंतु आपल्याकडे ते एक असा आपल्या जगण्याचा एक सिम्बॉल तयार झालेला आहे. म्हणजे असं एकही कुटुंब नसेल की त्यांच्या घरामध्ये फ्रीज नाही आहे. याचा अर्थ काय की आपल्याला लक्झरियस जीवन जगण्यासाठी आपण निसर्गाचा फार मोठ्या प्रमाणात घात करतो आहोत. म्हणजे आज आपल्या, म्हणजे हे तर आपण हा प्रश्न सॉरी जागतिक लेवलचा आहे, परंतु म्हणजे साधा आपल्या देशाचं उदाहरण जरी घेतलं तरी आज आपल्याला सगळं पेट्रोल डिझेल आयात करावं लागतं. त्यासाठी शासनाचा मोठ्या प्रमाणात खर्च होतो आहे, लोकांनाही महागाईला तोंड त्यासाठी द्यावं लागतं. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण हे सगळं मिळवत असताना पृथ्वीला काही ज्याला काय म्हणतो आपण उपद्रव होणार नाही याची आपण दक्षता घ्यायला पाहिजे. परंतु तशी दक्षता आपण काही फार घेत नाही. आज बघा की प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, झाडांची वृक्षांची संख्या कमी होते आहे. सर, काल परवा मी एक बातमी वाचली की काही अब्जावधी झाडं आपल्याला आता लावावी लागतील तर पुढचे एक 50-50 वर्षानंतर आपल्याला व्यवस्थित जगता येईल. आणि जर तसं झालं नाही तर मग मात्र आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे. जसं सरांनी सांगितलं की ओझोनचं लेअर कमी होतो आहे, तसं आपल्याला सगळ्या समस्या वाढलेल्या आहे. आज अजून 5-10 मिनिटांनी आपण बाहेरच्या वातावरणात 10 मिनिटसुद्धा उभे राहू शकणार नाही. आणि शास्त्रज्ञांनी धोके व्यक्त केलेले आहे की जर 60 सेल्सिअस अंशापर्यंत जर तापमान गेलं तर माणूस किंवा हे वृक्ष कसे राहतील, असे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहे. आता छोटे छोटे रोपं, छोटे झाडं लगेचच जळून जातात, कारण एवढ्या उष्णतेमध्ये म्हणजे आपण 42-44पर्यंत आता जाऊन पोहोचलेलो आहे आणि ही मानवजातीसाठी खूप मोठी धोक्याची घंटा आहे असं मला वाटतं. उद्या भविष्यात समुद्राच्या पाण्याची पातळी वाढेल, ते धोके निर्माण झाले, बर्फ वितळल्यानंतर बाकी सगळेच प्रश्न निर्माण होतील. मग ही गुंतागुंत जर टाळायची असेल तर माणसाने आता सजग झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे, झाडं वाढवले पाहिजे, प्रदूषण कमी केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की सर, थोड्या गरजाही आपण कमी केल्या पाहिजे. म्हणजे आज प्रत्येक, आज तुम्ही कुठल्या लग्न कार्याला गेलात तर सगळ्यात मोठी समस्या काय निर्माण झाली की आपले रस्ते कमी पडतात, पार्किंग कमी पडते, कारण आपण वाहनांचा जो वापर आहे की माणसागणिक आता 3-3 4-4 वाहनं आहे कुटुंबामध्ये, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे राहण्या एवढी जागा त्या वाहनांना आता लागणार आहे. म्हणजे अशा सगळ्या समस्या आपण उभ्या केलेल्या आहे. कॉन्क्रीटचं जंगल मोठ्या प्रमाणात वाढतं आहे आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही घडते आहे की माणूस निसर्गाच्या विरोधात जाऊन राहिला आहे. त्याच्यामुळे काय होतं, इंडस्ट्री वाढते, इंडस्ट्री वाढले की प्रदूषण वाढतं आणि प्रदूषण वाढलं की मग या सगळ्या समस्या निर्माण होत आहे. सर, आम्ही नेहमी अनेक डॉक्टर्स इथे बोलवतो तेव्हा ते नेहमी एकच सांगतात की ह्या सगळ्या याला कारणीभूत मानव आहे. म्हणजे आपण पिकांवरती सगळ्यात जास्त औषधांच्या फवारण्या, पेस्टिसाईड मोठ्या प्रमाणात वापरतो आहे, रासायनिक खते आपण मोठ्या प्रमाणात वापरतो आहोत. त्यामुळे मुद्रेची क्वालिटी, ज्याला आपण जमीन म्हणतो, जी पिकाऊ जी माती आहे तिची क्वालिटी कमी होते आहे आणि त्यामुळे मग आपल्याला पुढच्या सगळ्या समस्या अधिक वाढणार आहे. या विषयावरती बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहे. जोशी सरांनी जी माहिती दिलेली आहे ती आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती दिली, सायंटिफिक ती माहिती दिलेली आहे आणि आपण सगळ्यांनी जागृत झालं पाहिजे. मला असं वाटतं की माणसाने थोड्याशा गरजा कमी केल्या की बऱ्यापैकी प्रश्न सुटतील. साधी गोष्ट आहे, मी सुद्धा त्या गोष्टी पाळण्याचा काही प्रमाणात प्रयत्न करतो, पूर्ण अंशाने नाही, की आपण साधी पिशवी घेऊन गेलो बाजारामध्ये तर प्लॅस्टिकचा वापर कमी होईल. ज्या गोष्टी गरजेच्या नाही, म्हणजे साधी गोष्ट आहे सर की आज 4-4 5-5 रूमचे घरं आहे, ज्या रूममध्ये आपण बसलेलो नाही आहे तिथला पंखा चालू ठेवण्यात काय अर्थ आहे? पण आपल्याकडे ते पंखे म्हणजे वीज तेवढी वाया जाते, परत वीज जनरेट करण्याला शासनाचा खर्च होतो, त्याच्यानंतर ती विकत घ्यायला आपला खर्च होतो. असे सगळेच प्रश्न आपण गुंतागुंत वाढवतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी या वसुंधरेचं संरक्षण कसं होईल याची काळजी आजच्या दिवसापासनं त्याबाबत विचार केला पाहिजे, ती काळजी घेतली पाहिजे. आपल्या घराजवळ शेताच्या बांधावरती अधिकाधिक झाडं लावा. आपण महाविद्यालयामध्ये तो प्रयोग करतो की बऱ्यापैकी झाडं लावण्याचा प्रयत्न करतो. आताही सरांनी एक बॉटॅनिकल गार्डन अतिशय चांगली डेव्हलप केले. मला तिथे एक सेल्फी पॉईंट उभा करायचा आहे काही दिवस, जरा मुलांना तिथल्या वसुंधरेचा थोडासा फोटो आमच्याकडे एक आम्ही बनवलेला आहे. आता तिथे जरा थोडंसं अधिक त्याला व्यवस्थित डेव्हलप करू आणि तिथे सकाळच्या वेळेला थोडा वेळ ठेवत जाऊ ते, की जेणेकरून मुलं ते फोटो काढतील. पण फोटो काढण्याचा उद्देश हा असेल की माझ्या घरी मी झाडं लावेल, माझ्या घराजवळची जागा असेल, माझ्या शेताजवळची जागा असेल, ते तिथे मी अधिकाधिक झाडं लावेल. आणि झाडं आहे ही वसुंधरा आहे तर सौंदर्य आहे. तुम्ही बघा की ग्रीष्म ऋतू किती आपल्याला कंटाळवाणा वाटतो. तेच पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण एखाद्या परिसरामध्ये फिरायला जातो, निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरायला जातो, तेव्हा ते फोटोग्राफ जरी बघितलं तरी आपल्याला तो काळ फील होतो. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की असा आनंद घ्या. आपण जेव्हा एखादी गोष्ट निर्माण करतो तेव्हा त्या गोष्टीचा खूप आनंद होतो. म्हणजे जोशी सर जेव्हा रिटायर होतील तेव्हा ते कधीतरी शाळेत येतील, तेव्हा ते पाहतील, अरे हे आपल्या काळात हे झाडं तयार झालेले, आपल्या काळात हे झाडं लावले गेलेले किंवा आपण ही झाडं लावली गेलेले. त्याचा आनंद काही वेगळा असतो. त्यामुळे हा आनंद नक्की घ्या. साधी राहणी करा. गरजा जेवढी गरज आपण लिमिटेड करतो तेवढं जगण्याचा आनंद वाढतो. आज चुकीचं घडतं आहे, आपण गरजा एवढ्या वाढवल्या की आपण आनंदच घेत नाही. मी एक साधं उदाहरण सांगतो आणि इथे थांबतो की लोक ट्रिपला जातात सर, एवढ्या बॅग घेत आहेत, म्हणजे त्यांना इतक्या गरजेच्या गोष्टी त्यांना वाटतं की ते खरं तर काहीच गरजेच्या नसतात. म्हणजे इतकं सामान नेतात की ते निसर्ग पाहणं बाजूलाच असतं, त्या ट्रिपचा आनंद घेणं बाजूलाच असतं, त्या बॅगा सोडणं, परत त्या बॅगा पॅक करणं याच्यामध्येच ते वेळ घालवत असतात. त्यामुळे असं घडू नये. तुम्ही सगळ्यांनी या वसुंधरेच्या संरक्षणासाठी हातभार लावावा अशा प्रकारचं आवाहन करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आपल्या जीवनात निसर्गाचं महत्त्व फार आहे हे आपल्याला आपल्या प्राचार्यांनी आपल्या भाषणातून इथं सांगितलेलं आहे. मी आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शिंदे सर यांना करण्याची विनंती करते.
धन्यवाद मॅडम. महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय येवला. आज आपल्या महाविद्यालयात जागतिक वसुंधरा दिन अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झाला. आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे सर अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. प्रमुख अतिथी प्राध्यापक आदरणीय श्री चंद्रशेखर जोशी सर यांनी आपल्याला खूप छान पद्धतीने सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. कनिष्ठ विभाग प्रमुख सोनवणे सर यांचेही आभार व्यक्त करतो. वरिष्ठ विभागाचे आदरणीय चौधरी सर हे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचेही आभार व्यक्त करतो. सुंदर असं सूत्रसंचालन राजवाळ मॅडम यांनी केलं, त्यांचे आभार व्यक्त करतो. प्रास्ताविक माझे सन्मित्र पेहरकर सर यांनी खूप छान पद्धतीने केलं, त्यांचेही आभार व्यक्त करतो. माझे दुसरे मित्र R. S. Chavan sir हे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचेही आभार व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने ऐकून घेतला, त्याबद्दल तुमचेही आभार व्यक्त करतो आणि आजचा हा सुंदर असा कार्यक्रम संपन्न झाला असा अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो आणि.